हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या आणखी एका व्हिडिओमध्ये.
तर सकाळचे वाजलेले आहेत 7. मी घेतले सगळं आवरायला. तर इथे मी आवरत आहे. सर्व कपडे वगैरे धुण्यासाठी काढलेले आहेत. माझी देवपूजा झालेली आहे, आंघोळ झालेली आहे, सर्व आवरून हात माझा खूप दुखतोय.
हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तर मी बसली इथं आता टेरेसवरती. हे बघा, हे आहे पण मला हे वापरता येत नाही, त्यामुळे असाच मोबाईल धरून व्हिडिओ बनवते. नशीब आज कावळा आला नाही, कारण कावळ्याला चांगला डोस दिलाय मी, म्हणून आला नाही. इथे कॅमेरा आहे, ठीक आहे, कोणतरी बघल म्हणून नेहमीच असं नाही का. तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. मी आता एक व्हिडिओ टाकला, आई माझ्या डोक्याला मालिश करताना.
कुठे आहेस तू? घरी? नाही.
माझे वडील, मी फोटो जोडेल इथे किंवा एक व्हिडिओ जोडते, त्याच्यामध्ये माझे वडील तब्येतीने एकदम बारीक होते, खूप बारीक होते, कारण आम्ही 5 भावंड उशिरा उशिरा झालेले, त्यामुळं त्यांचं वय पण तसं जास्त होतं.
तेच की रूमला कुठे तळेगावला राहतोय? स्वामी गाडी मिळाली का तुला? कुठे आहेस तू? घरी? नाही.
बाहेर आवाज येत असेल तुम्हाला, त्यांचं वय पण तसं जास्त होतं.
तेच की रूमला कुठे तळेगावला राहतोय? स्वामी गाडी मिळाली का तुला?
पण मी सर्वात लहान आहे, म्हणजे खालून 2 नंबर. तर माझ्या वडिलांनी आम्हाला भले जेवढी गरज होती ना तेवढे सगळ्या गोष्टी दिल्या, पण कधी असे दबाव नाही टाकला, मारहाण नाही केली, वाईट शब्द नाही बोलले, कधी कुठल्या गोष्टीमध्ये आडफाटा घातला नाही. उगीचच दबाव टाकून अडवणूक करणं म्हणतात ना लहान मुलांना नाही का, तर संस्कार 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 म्हणून असं नाही का दबाव टाकून त्यांना अंडर प्रेशर ठेवायचं, म्हणजे त्यांच्या भावना सगळ्या अशा दाबून टाकायच्या, मारून टाकायच्या, असं कधीच केलं नाही आमच्या वडिलांनी. आम्हाला कोणाच भावंडांना केलं नाही, अति लाड पण केला नाही, कधी द्वेष पण हे पण केलं. आम्ही 5 भावंड असून सुद्धा कधी आमच्या वडिलांनी आमचा रागराग केला नाही, कधी द्वेष केला नाही, कधी कुठला सणवार फुकट असा घालवला नाही, खाली घालवला नाही. किती परिस्थिती एवढी काय हे नव्हती, नोकरी होती जेमतेम त्यांची, त्या मानाने पगार वगैरे कमी होता, पण आम्हाला कधी कुठला सणवार वगैरे असं सुना नाही घालवला, कधीच आकाड तांडव कधीच केला नाही, कधीच आकाड तांडव केलं माझ्या आईवडिलांनी कधी आकाड तांडव करून असं भांडण केले की ही गोष्ट नाही आहे, ती गोष्ट नाही, ती नाही, हे नाही, आम्ही कधीही पाहिलं नाही. आम्हाला ते ऐकण्यात पण नाही, आमच्या ह्याच्यात पण नाही. पण आजकाल काय कुठल्याही गोष्टी मिळवण्यासाठी जे आकाड तांडव करून, बापरे, सगळी कुटुंबाची मानसिकता खराब करून एखादी गोष्ट मिळवणं किती वाईट आहे हे मी खूप जवळून अनुभवते. खरं आपल्याला जवळ जेवढ्या गरज आहे ना तेवढ्या गोष्टी देव देत असतो. आपल्या चांगल्या वागणुकीने त्या व्यवस्थित टिकवून ठेवायच्या असतात.
पण कशाला आकाड तांडव करायचा मला कळत नाही.
डिझाईन वगैरे कसली भारी, मस्त छान. गाडगीळच्या दुकानामध्ये या ब्रँचचा 66 वर्ष पूर्ण झाली. ब्रँचचा आज वर्धापन दिवस होता. इथे बऱ्यापैकी गर्दी होती आणि सेलिब्रेशनचा माहोल होता. खाली रिनोव्हेशनचं काम चालू होतं, त्यामुळे सगळं बंदच होतं. त्यामुळे मी वरती गेले, माझं काम केलं आणि त्यानंतर आले मी इथं आणले कानातले टॉप्स, कारण माझ्या कानात घालायला काहीच नाही आहे. त्यामुळे मी कानातले टॉप्स घेतले आणि मग आले मी घरी. तर तुम्हाला टॉप्स कसे आहेत मी दाखवते. हे बघा, हे असे टॉप्स आहेत.
हे बघा, मी हे कानातले घातलेले आहेत. तुम्हाला हे आहेत कानातले, कसे दिसत आहेत मला सांगा, कारण कानात माझ्या काहीच नव्हतं. खोटं कानातलं घालत होते मी, मला सवय नाही ना खोटं घालायची, तरी पण मग काय करणार, म्हणून मग अंगठी देऊन हे कानातलं घेतलं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.